नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. तर आजचा जो विषय आहे तो म्हणजे आपण बघतोय बराच वेळा महिला थोडीशी काय चणचण भासली की सोन्यासारखा संसार असतो तो संसार तोडतात आणि परपुरुषासोबत संबंध जोडतात आणि तो परपुरुष त्यांच्या भावनांशी खेळतो. अशा बऱ्याच केस माझ्याकडे दररोज येत असतात. त्याच्यातलीच आजची केस आहे आलेली. आता ती केस अशी आली ना, आ बैल मुझे मार, आ बैल मुझे मार, अशी गत झाली की काय माझा संबंध नसताना मला मेसेज केला गेले आणि त्याच्यात मी अशीही घुसले की त्याचा पारा नाही का तळागाळातूनच त्याला उपसून काढले की कुठून सुरुवात झाली, काय झाली. इतका भयंकर विषय आहे की मी तुमच्या पुढे मांडू पण शकत नाही. मला तिच्यावर दया यायला लागली त्या बाईवर, जिला मी शिव्या दिल्या आहेत ना, दुपारपासून शिव्या देते, दया यायला लागली तिच्यावर. तिने ज्या विश्वासाने ज्या माणसासोबत तिचं काय लफडं होतं ना, त्या माणसाचं ऐकून जे काय मला त्रास दिला तिने, जे काय मला मेसेज केलं, असं उघडकीस आलं की त्या माणसाने तिचा असा मिसयूज केला की भावनिकरित्या, समजून घ्या, रोमॅन्टिक मूडमध्ये तिच्याकडनं काही फोटो असे मागवले त्याने तिला आणि त्याने ते फोटो व्हायरल केले तिचे. विचार करा महिलांनो, किती खतरनाक बाब आहे. मला महाराष्ट्रातल्या तमाम माता बहिणींना विनंती करायची आहे, अगदी करुणा मुंडे सकट, सॉरी शर्मा सकट, की बाई ग, आता करुणा शर्माचा पण बघा ना, जो व्हिडिओ आहे तिने स्वतः कबूल केला की हो तो आहे माझा, माझा नवरा तीन वर्षापासून माझ्यासोबत, माझ्या काही भावना आहेत की नाही? नक्कीच असणार, नक्कीच असू शकतात. अरे पुरुषांना भावना महिलांना नाही येत, बिलकुल त्यांची इच्छा झाल्यावर त्या जर करत असेल तर वावगं नसावं. मी पण बोलले ना, मी याच्यावर व्हिडिओ बनवलेली आहे की ज्या वेळेला पुरुषांच्या काही त्या गरजा असतात त्या त्यांना पूर्ण करायच्या असतात, त्यावेळेला ते बुधवार पेठेत जातात. महिला नाही करू शकत तसे, कारण आपल्याला संस्कृती आणि संस्कार जपायचे आहेत. मग ज्या काही वाया गेलेल्या महिला असतात त्या अशा असतात की आम्ही काय करायचं. हो. अरे महिलेला आहे ना फुरसतमध्ये बनवलेले आहे त्या वरच्या, संयमता, स्थिरता, धैर्य हे गुण तिच्यामध्ये ना असे ठासून भरलेले आहेत की कुठं काही कमी पडत असेल ना तिथं ऍडजस्ट करायचं. त्या वरच्याने तिला घडवताना काहीतरी वेगळाच वेळ थोडासा जास्त घेतलेला आहे. मग ती कुठलीही स्त्री असो, स्त्री ही स्त्रीच आहे. फक्त काही महिला विचित्र वागतात, त्याच्यामुळे मग सर्वच स्त्रियांना त्याची बदनामी सहन करावी. भोईर दादा, आजचा जो विषय आहे तो इतका भयंकर आहे की त्या महिलेची क्यू पण येते, तिचा राग पण येतो, क्यू पण येते. तिचं जे काय ऐकलं ना मी, तिच्या पोराचा फोन आला होता मला, पोरगा माफी मागत होता की ताई माझा काय दोष आहे. ती बोलली होती, मी त्या बाईसोबत बोलत नाही. जेव्हापासून मला कळलंय ना की बाई कुठल्या तरी पुरुषाच्या नादाला लागली, मी हिच्यापासून संबंध तोडले, कारण मला पण मित्रमंडळी आहे, मला ही आबरू आहे, मला चार चौघांमध्ये फिरावं लागतं. ही जे काय तुम्हाला बोलली असेल माझ्या बायकोबद्दल ना, आमचा काहीच संबंध नाही त्याच्याशी. ताई मी विनंती करतो, मी माझी बायको आणि माझा मुलगा आम्ही वेगळे राहतो, ही बाई आमच्यासोबत राहत नाही. जन्म मला काय म्हणायचं, करुणा मुंडे झाली, आजचा हा विषय झाला. अरे तुमची जन्म ज्या मुलांना दिलाय ना तुम्ही, ती मुलं तुमच्या विरोधात जात आहे. तू तुमच्या जिंदगीवर काय कृत्य करताय तुम्ही? ज्या मुलांना तुम्ही जन्म देताय ना ती मुलं तुमच्या विरोधात जात आहेत. तू तुमच्या जिंदगीवर. आजचा सुद्धा विषय असाच, तो मुलगा पंधरा ते वीस मिनिटं माझ्याशी बोलत होता, अक्षरशः रडत होता की आमचा काय दोष आहे. प्लीज माझ्या बायकोचं आणि माझं जे काय तुम्ही मेन्शन केलेलं आहे पोस्ट, माझी विनंती आहे तुम्हाला, आमचं डिलीट करून टाका किंवा तुम्ही जे काय पोलीस स्टेशनला आमचं नाव दिलंय तिथनं आमचं नाव काढा, आमचा काहीच संबंध नाही त्याच्याविषयी. ती जे काय बोलली असेल ना त्याच्याशी माझा संबंध नाही, मी कष्ट करतो. ती जे काय तुम्हाला बोलली त्याच्याशी माझा संबंधच नाही, मी त्या भानगडीतच पडत नाही. ती काय करते तिचं तिला म्हणते. म्हणजे ही बाई कुठलं रॅकेट चालवते का, ही असा काही ग्रुप चालवते का, हिचं आणि त्या बाबाचं नेमकं काम काय आहे, त्याच्या नादाला ही लागलेली आहे. फार भयंकर, फार भयंकर. त्या बाईचे असे असे फोटो माझ्याकडे आले ना बिचारीचे, आणि ते विश्वासाने तिने त्या माणसाला पाठवले. त्या माणसाने हे प्रसारित केले सगळीकडे. मला सांगा तिने जगायचं कसं वाटायचं, वाईट वाटायला लागलं सुद्धा, वाईट. ती स्तब्ध होती, मी तिला शिव्या घालत होते, मी इतक्या घाण शिव्या देत होते तिला, आणि ती बिचारी स्तब्ध ऐकत होती.
चूक झाली माझी बोलत होती. काय बोलत होता मला, काय बोलू मी तिला, काय जी चूक मान्य करते माझी चूक झाली. जी बोलती हो मी कुणाचं तरी ऐकून तुम्हाला मेसेज केली, जे मी करायला पाहिजे नव्हतं, माझं चुकलं. प्रत्येक महिलांना मला विनंती आहे, एक विनंती करायची आहे की आपल्या कर्माचे भोग आपल्या लेकरांना नको, त्यांच्यापर्यंत नको जायला, एवढं लक्षात ठेवा. आपल्या लेकरांनी नको भोगायला, एवढं लक्षात ठेवा. ज्या सिंगल मदर आहेत ना, एकट्या राहत आहेत, त्या विभक्त राहतात किंवा डिवोर्सी आहेत. मी याच्यावर व्हिडिओ बनवला, फार मोठा व्हिडिओ आहे माझा, जवळजवळ एका तासाचा व्हिडिओ आहे की चूक कुणाची, विवाह बाह्य संबंध याच्यामध्ये चूक कुणाची, स्त्री का पुरुषाची, ह्याच्यावर मी बनवलेला आहे. मी म्हणेल मी म्हणेल की नव्याण्णव टक्के स्त्रियांची चूक आहे. हो, मी स्त्री असून सुद्धा मी सांगते नव्याण्णव टक्के स्त्रियांची चूक आहे. जबरदस्ती कुठलाच पुरुष तुमच्या घरात घुसणार नाही ना, जबरदस्ती कुठलाच पुरुष तुमच्यावर जबरदस्ती करणार नाही ना, करेल का? त्याचं लग्न झालेलं आहे, त्याला मुलं आहेत, त्याला बायको आहे, हे तुम्हाला माहिती असताना सुद्धा, शिवाय तो तुमच्या नात्यातला आहे. म्हणजे आजचा जो विषय आहे ना, त्या बाईच्या नात्यातला आहे तो पुरुष. एका गावातले आहात तुम्ही, त्या तुमच्या गावातली त्याची बायको आहे, त्याच्यासोबत तिने झिंगाट केलं तर त्याची बायको त्या गावातलीच आहे, ज्या बाईच्या सोबत त्याचं झिंगाट झालं, सासूरवाडीचीच बाई पटवली आहे. तिला माहिती आहे त्याला दोन मुलं आहेत, त्याची बायको आहे, तरी पण ही बाई ज्या सीटवर त्याच्या बायकोचा अधिकार आहे त्या सीटवर ही बसतीये, त्याच्यासोबत रील्स बनवतीये त्याच्या बायकोला जळवण्यासाठी आणि अपलोड करते. ती पण महिला. बरं, तिचा दोष काय मला सांगतो, तिचा दोष काय, तिचा संबंध आहे काही? तुला का असं वाटतंय तिला जळवावं? त्या बाईचा काहीच दोष नाही. ती चार चौघांच्या साक्षीने याच्या सोबत आलेली आहे, ती काय पळून आली नाही, हात धरून आली नाही, बरं ती काय कुरूप नाही, खूप सुंदर आहे दिसायला, सोन्यासारखा संसार आहे.
आणि तिला जळवण्यासाठी बरं त्या बायकोला हा सोशल मीडिया अजिबात वापरू देत नाही. तिने सोशल मीडिया नाही वापरायचा, तिने फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब तिने काहीच वापरायचं अजिबात नाही. हा सगळीकडे थोबाड घालणार, थोबाड मिरवणार, हा दिवसाला बाई पटवणार. त्या बायकोने मोबाईल सुद्धा हातात घ्यायचा नाही याचा अजिबात, तिला अधिकारच नाही, अधिकारच. आणि पुन्हा तिला जळवण्यासाठी, तिला त्रास देण्यासाठी ह्या ज्या गेलेल्या असतात का ह्या रील्स बनवून टाकतायत. तिचा काय दोष आहे मला सांगा बरं त्या बाईचा? तिचा काही संबंध आहे का? तिचा काही दोष आहे का? बरं ठीक आहे, तुम्ही एवढं करताय, तो त्याच्या बायकोचे असे फोटो व्हायरल करेल का जसे तुम्हाला त्याने मागितले, तुम्ही त्याला दिले विश्वासाने, आणि तुमचे फोटो त्याने परत वेगळ्याच लोकांना सेंड केले, तो त्याच्या बायकोचे करेल का असे नाही, तो काही करेल पण तिला लय जपेल. तसं तुझा नवरा तुला त्रास देईल, मारेल, काही करेल, पण तो कोणाशी चूक करणार नाही, तुला असं चार चौघांमध्ये वाटणार नाही. तो नवराच, कुठलाच नवरा बाईला एखादा अर्धा सोडला ना, कुठल्याच नवऱ्याची इच्छा नसते माझ्या बायकोची इज्जत चार चौघांमध्ये करावी, अजिबात नाही. तो फार जपतो. ते किती भांडणं होऊ दे त्यांचे, तो कितीही द्वेष असू दे त्यांच्यामध्ये, पण तो तिची इज्जत नाही जाऊ देत बरं का. तो मारेल चार चौघांमध्ये, अब्रू नाही तिची, अब्रू तिला तर तो तिच्या टांगणार नाही. फार जपेल, फार जपेल. ही वस्तुस्थिती आहे, ही सत्य घटना आहे. महिलांनी कधी समजावं. आपण अगदी बघतोय करुणा शर्मा सुद्धा विषय की तो दिसतोय, तो जो कोण तिचा प्रियकर आहे ना त्यानेच तो व्हिडिओ बनवलेला आहे, हे दिसतंय स्पष्टपणे. म्हणजे जितके लोक आहेत ना बघणारी, त्यांच्या कमेंट आहे की हा व्हिडिओ खाली, ते ज्याने कोणी रील बनवलेली आहे त्या रीलच्या खाली ज्या कमेंट आहेत ना त्या वाचायच्या की तो व्हिडिओ तिच्या पीएनेच बनवलेला दिसतो. ठीक आहे, चुकली असेल ती, चुकली असेल ती, बोलली ना की मला भावना नाहीत का, अगदी करेल, तिलाही भावना आहेत, असू शकतात. काय केलं ते म्हणजे हे घडतंय, ही पुरुषांची वृत्ती सांगते मी तुम्हाला. त्याच्यामुळं महिलांना माझ्या मला विनंती करायची, बाई ग भावनिक होऊन असल्या चुकीच्या गोष्टी करू नका. समोरच्यांनी तुम्हाला कितीही चुकीचे फोटो मागितले तरी तुम्ही देऊ नका. भविष्यात तोंड दाखवायच्या लायकीच्या राहणार नाही. आज तरणताठ पोरगं ओ सून या बाईला सून, नातू आहे तीन वर्षाचा.